निळ्याशार सागराला समांतर रस्ता आणि रस्त्याच्या दुतर्फा माडांची गर्दी. अशा रस्त्यावरून जेव्हा मी गाडी हाकतो तेव्हा दिसणारी कौलारू घरं माझ्यात लालसा आणतात की आपणही समुद्राच्या पुढ्यात असं घर मांडायचं का? काही क्षणांचा हा लोभ आणि मी स्वतःच माझ्या मनाची समजूत घालतो आणि सांगतो, हे सर्व क्षण तुझे आहेत, जे दिसते ते सर्व तुझं आहे. जीवन लांब असण्यापेक्षा मोठं असावं. जो क्षण क्षण जगतो तोच बादशाह. तर हा बादशाह यावेळी घेऊन आलेला आहे कारवारमधील एक लपलेला समुद्रकिनारा.
आज मी तुम्हाला एक कारवारमधलं आगळं वेगळं बीच दाखवणार आहे. माझी बाईक मी इथे पार्क केली आहे आणि आता आपण चाललोत. आता मी जिथे आहे, जे गाव आहे ना समुद्रकिनारी, या गावाचं नाव गाबितवाड आहे. कारवारपासून जवळपास एक 12 किलोमीटर. आणि आता आपण इथून असं बीचवर बाहेर पडतोय. तर हा असा लांबच्या लांब लचक बीच आहे. हा गाबितवाडा बीच आहे आणि आता आपण हा छोटासा डोंगर चढणार आहोत. कुठल्या बीचवर आपण चाललोत ही मजा मी लवकरच सांगेन. बीचचं नाव आहे तिळमाती. तर मलाही राहवत नाही आहे ॲक्च्युली, तर मी सांगून टाकतो तुम्हाला आताच की का आगळा वेगळा बीच आहे. आता हे जे काही बीच तुम्ही पाहत असाल, व्हाईट सँड बीच बोलतात त्याला. जी रेती आहे ती पांढरी आहे. तर आपण इथून आता एक छोटासा ट्रेल आहे, छोटासा ट्रेक म्हणू शकतो, कारण आपल्याला थोडंसं चढायचं आहे, उतरायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण तिथे पोहोचतो. तिळमाती नावावरनं अंदाज जर तुम्हाला आला असेल तर तिकडची जी वाळू आहे ती काळी आहे आणि छोटे छोटे दाणे आहेत आणि ते दाणे अक्षरशः तिळासारखे दिसतात. म्हणजे जर काळं तीळ तुम्ही पाहिलं असेल तर अगदी काळ्या तिळासारखी तिकडची वाळू आहे. आणि आपण त्या बीचवर चाललोत आणि ती एकदमही ऑफबीट प्लेसवर आहे. अगदी फार मोठी चढाई अशी काही नाही आहे इथे. पाहिला तर तुम्ही जिथे भगवा झेंडा दिसतोय वरती तिथपर्यंतच ते काय ते चढायचं आहे आणि त्यानंतर या डोंगरावर ट्रॅव्हर्स घालून पुढे पुढे पोचायचं आहे. त्यामुळे सहज कोणी येऊ शकतं इथपर्यंत. आणि मी या लोकेशनचं जे Tilmati Beach आहे त्याचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन.
कोकण दौरा सिरीजमधील हा सातवा व्हिडिओ आहे. मागील काही व्हिडिओतून आपण कारवार पाहतोय. अजूनही तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
समुद्रात तुम्हाला ही दोन बेटे दिसत असतील, त्याच्या मागे अजून एक बेट जर तुम्हाला दिसत असेल तर ते कुडुमगड आहे. या सिरीजमध्ये याआधी कुडुमगड जो आयलंड आपण एक्सप्लोअर केला होता, तिथली जत्रा एक्सप्लोअर केली होती, तो व्हिडिओ आपण शेअर केलेला, ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही तो अजूनही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, नक्की पहा, फार इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे.
कारवार व जवळच्या इतर भागातल्या लोकांना या समुद्रकिनाऱ्याचे नाव माहीत जरी असले तरी फारच कमी जणांनी हा बीच पाहिला असेल. बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना तर हा अपरिचितच आहे. एका ठिकाणी गळ लावून मासे पकडणारा मला दिसतो. मग मीही त्याची मासेमारी पाहायला त्याच्या दिशेने माझी पावले वळवतो.
हा शेद्दरशन शेद्दर आता सो उरता मुंबई, मुंबईच्या नेल बाईक घेऊन.
हा बाईक घेऊन येला आता.
आता घरकडच्या नाही येलो, पहिले घरकडे येलो, घरकडच्या नाही.
बाईक घेऊन येला बॉम्बे
हा
काय ना आज
किती लागता ना असे
काळ्याला बालू मेन लागता
लागता? उदा थंड आहे असं.
पातळ आज उदक दाट उरूंक जाय लागल्या दिसा लागतले न्ही
हा
टायमा मागीर भरपूर लागता
डेली येवप तू गेले
केन्ना
खंय गांव तुका खंयची तू गेले?
पोळ्या
पोळ्या वयल्यान येयलो तूं?
येईल ते नाही एका ती येऊ की आणि खंय वचप?
ना ना, हांव ह्या वाटेन येता.
मग तुका तशी गाडी घेवन येऊ जाय की हांच्यान अशी वाट आसा?
असो येता गाडी घेवन.
काय?
थंयच्यान लागीं पडटा न्ही, नाल्यार रानांतल्यान वयचें पडटा.
हां
रानांतल्यान 15 मिनट लागताय.
हां,
हय.
ते काळे लाल नाही.
पणेरापूर तो.
मागे तिथे तो गळ लावून मासा पकडत होता, म्हणत होता की काही मासे नाही आहे. कदाचित माझा पायगुण चांगला असेल, जसा मी गेलो लगेच त्याला 2 मासे भेटलेत. जवळपास पोचलो होतो आपण, जे काही हार्डली 10 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटात आपण इथपर्यंत येऊन पोचतो. हे आपण पोचलो तिळमाती बीचवर. पाहत असाल तुम्ही की काळी वाळू दिसते पूर्ण. आपण कारवारमध्ये जेही काही बीच पाहिलेत सगळीकडे व्हाईट सँड होती. पाहत असाल तुम्ही अगदी यू शेपमध्ये हा किनारा आहे आणि आजूबाजूला पूर्ण जंगल. या बाजूला तरी आपण या बाजूने आलोत, इथे वस्ती आहे, पण इथे ही पूर्ण डोंगर रांग आहे आणि इथे हे पूर्ण जंगल आहे. आणि हा बीच जवळपास गोव्याच्या सीमेवरच आहेत. इथून गोवा काही जास्त लांब नाही आहे. इथून जर आपण रोडला लागलो तर हार्डली 1-2 किलोमीटरवर, 1-2 किलोमीटरवर असेल गोवा बॉर्डर. इथे जर तुम्ही पाहत असाल तर पूर्ण असा शिंपल्यांचा सडा पडलेला आहे असं म्हणू शकतो आपण. बघा, एकापेक्षा एक शंख आहेत वेगवेगळे. इथे जर वेचून नेलेत ना तर फार चांगले चांगले शंख भेटतील आपल्याला. आणि इथं सर्वत्र बीच आहे, सर्वत्र हे शिंपलेंच आहे. भरपूर शंख इथे पडलेले आहेत, पण आपल्याला आता गरज नाही आहे, तर आपण मोकळ्या हातेच परतत आहोत. आता पुन्हा आपण त्या गाबीतवाडा बीचवर येऊन पोचलो आहोत आणि इथं बीच क्रिकेट चालू आहे, तर आपण थोडा तो आनंद घेऊ.
कोकण दौऱ्यातला अजून एका सुंदर सूर्यास्ताचा मी साक्षीदार होतो. पुढील व्हिडिओत कारवारमधील अजून एक उंच ट्रेक आपण पाहणार आहोत, जिथून अथांग सागर दिसतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटू. Good bye.